महाशिवरात्रीच्या निमित्ताने बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये देखील दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच भाविक दर्शन रांगेमध्ये थांबलेत. तसंच मंदिर चोवीस तास सुरू ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलाय. संपूर्ण मंदिर परिसराला विद्युत रोषणाई करून फुलांची देखील सजावट करण्यात आलेली आहे. राज्यातूनच नाही तर संपूर्ण देशभरातून भाविक महाशिवरात्रीच्या दिवशी त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. दरम्यान दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरामध्ये करण्यात आलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, महाशिवरात्रीचा दिवस मोठा दिवस आणि आज त्र्यंबकेश्वर मंदिरात अर्थातच भाविकांची मोठी गर्दी असणार आहे, कसं वातावरण आहे?
आज खरं तर नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात सुद्धा भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. आज पहाटेपासूनच महाशिवरात्री निमित्त भाविकांची दर्शनासाठी जे आहे ते त्र्यंबकेश्वरमध्ये गर्दी झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. भाविकांना कुठल्याही अडचणीचा सामना जे करता येऊ नये म्हणून चोवीस तास मंदिर चालू ठेवण्याचा निर्णय जो आहे तो मंदिर प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. आज पहाटेपासूनच अशा पद्धतीने भाविक जे आहेत ते दर्शन रांगेत उभे असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर दर्शनासाठी चार ते पाच तास लागतात अशा पद्धतीची माहिती भाविकांनी दिलेली आहे. पण अतिशय उत्साह आहे, आनंद आहे, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शन घेता येतं, एक त्याचा उत्साह जो तो भाविकांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतो.
जी
चार ते पाच अगदी काही भाविक तरी रात्रीपासूनच अशा पद्धतीचं रांगेत जे आहे ते उभे असल्याचं बघायला मिळतंय. संपूर्ण मंदिर परिसराला रात्रीच्या वेळी जे आहे ते विद्युत रोषणाई करण्यात आलेली होती. काही धार्मिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन आज या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे. राज्यातूनच नव्हे तर देशभरातून जे भाविक आहेत ते त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्र्यंबक राजाचं दर्शन घेत आहेत. आणि जवळपास आजच्या दिवशी लाखो भाविक येतील अशा पद्धतीचा अंदाज मंदिर प्रशासनाला आहे. आणि म्हणूनच चोवीस तास मंदिर जे आहे ते चालू ठेवण्याचा निर्णय सुद्धा मंदिर प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे.
जी
आणि भाविक जे त्र्यंबकेश्वरमध्ये येत आहेत या सगळ्या भाविकांना कुठलाही अडचण जी आहे ती निर्माण होऊ नये त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात बंदोबस्त सुद्धा या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्णपणे व्ही I P दर्शन असेल, पेड दर्शन असेल, हे सगळं बंद करण्यात आलेलं आहे. आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा आज आणि जे उद्या या त्र्यंबकेश्वरमध्ये केल्याचं बघायला मिळत आहे.
अगदीच अगदीच किरण, महाराष्ट्रातल्या पाच ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचं ठिकाण आहे त्र्यंबकेश्वर, त्यामुळे कोणती नेते मंडळी देखील इथे या ठिकाणी येणार आहेत का आणि एकंदरच भाविकांचा उत्साह कसा दिसतोय?
अद्याप जान्हवी व्ही I P दर्शन किंवा जे नेते आहेत ते कोण येणार खरं तर या संदर्भात कळू शकलेले नाही. पण व्ही I P दर्शन असेल, पेड दर्शन असेल, जे जे इतर वेळेस पेड दर्शन हे चालू असतं ते संपूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे, कारण लाखो भाविक हे त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालेले आहेत. अशा पद्धतीनं कालपासूनच रात्रीपासूनच भाविक जे आहेत ते दर्शन रांगेत जे उभे असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय आणि विधिवत पूजा सुद्धा भाविकांकडनं दर्शनानंतर केलं जात आहे.
हम्म.
त्यामुळे या पेड दर्शनमुळे भाविकांना त्रास निर्माण जे होऊ नये म्हणून हे पेड दर्शन असेल, व्हीआयपी दर्शन असेल, हे संपूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. आणि व्हीआयपी जे असतील किंवा नेते मंडळी असतील हे अद्याप तरी कोणी त्र्यंबकेश्वरमध्ये आलेले नाहीयेत किंवा कुणाचाही दौरा जो आहे तो अद्याप प्राप्त झालेला नाहीये. पण भाविकांची मात्र मोठी गर्दी हे त्र्यंबकेश्वरमध्ये एकूणच कालपासून झाल्याचं बघायला मिळत आहे.
जी अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.